MPSC वर जीवापाड प्रेम करणाऱ्या सर्व स्पर्धकांना माझा नमस्कार. जिओग्राफी मधला छोटासा इटुकला पिटुकला कॉन्सेप्ट म्हणजे Tsunami, है ना. स्पेलिंग पहा तुम्ही कसं लिहिला जाते, TSUNAMI. तर हा सायलेंट आहे. तर Tsunami काय आहे, त्याचं स्वरूप कसं असतं, त्याचे वैशिष्ट्य काय आहे, ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहून घेऊया. पाहायचं, ओके. चला तर पहिल्यांदा नाव आहे, हा नाम क्या है भाई? नाम है Tsunami, म्हणजे Tsunami. Tsunami सुचा अर्थ काय? बंदर, हार्बर. आणि नामी म्हणजे काय? लाट. कुठला शब्द आहे? जपान भाऊ, है ना. अशी आडवे तिडवे नाव टिंग टॉंग हे जपानीज असतील. मग जपानीज नाव आहे, याचा अर्थ काय? तर याची एक स्टोरी आहे छोटीशी. ते असं की जपानच्या बंदरावर कोळी लोक ते आपले नाव घेऊन महासागरात जायचे. महासागरात गेले की तिथून मासे पकडून यायचे. आल्यावर पाहायचं पूर्ण बंदर उद्ध्वस्त, त्यातले घर वाहून गेले, त्यांचे बायका मरून गेल्या आणि खूप पूर आला, असं कधी कधी पाहायला मिळायचं. ते आश्चर्यच व्हायचे. सहा माला म्हणा आपण समुद्रात होतो ते तिथं अशी फक्त आपली नाव हल्ली बाबा अशी, असं वाटलं अशी वर गेली आणि मग अशी स्मूथली खाली आली. आपल्याला तर काही वाटलं नाही, इथं लमच्या काय झाला, एवढ्या मोठी लाट कशी आली, है ना. म्हणजेच काय, तर महासागरात लाट नाही रे बाबा, कुठं लाट आहे? बंदरामध्ये लाट आहे, किनारपट्टीवर लाट आहे. आणि म्हणून त्यांनी नाव काय दिलं? Tsunami, बंदरावरची लाट. Getting the point, the right? आता आपण टेक्निकल समजून घेऊया, कारण की ते परीक्षेत येते, हे बी परीक्षेत येतेच, पण ते बी परीक्षेत येते. तर काय आहे, मोठ्या प्रमाणात पाण्याचे अचानक विस्थापन झाल्यामुळे निर्माण सागरी लाटांची सागरावर प्रवास करणारी शृंखला. म्हणजे काय? A series of waves travelling across the ocean, संपूर्ण समुद्रावर, ocean, due to sudden displacement of a large body of water. अत्यंत विपुल प्रमाणात, खूप मोठ्या प्रमाणात एकदाच भरकन अचानक पाण्याचं वहन होतं आणि संपूर्ण समुद्रावर वाहत वाहत जातं बरेच दूरवर. अशा याला आपण काय म्हणतो? Tsunami म्हणतो. Getting the point? याला काय म्हणतो? Tsunami म्हणतो. आता हे sudden displacement of large body of water may be because of the various reasons, बरेचसे कारण होऊ शकतात. आणि म्हणून डिफायनिंग फॅक्टरमध्ये जर बघितलं तर विपुल प्रमाणातलं पाणी अचानकच विस्थापित होऊन त्या जे विस्थापित होणारं पाणी आहे समुद्रावर बरंच दूर वाहून जातं. पण वाहून जाताना कसं जातं? एकाच वेळेस वाहून जात नाही, तर टप्प्याटप्प्याने लाटांच्या शृंखलेमध्ये वाहून जातं. It is nothing but the train of waves असा शब्द आहे. काय शब्द आहे? Train of waves or called as a series of waves. Okay, clear? ठीक आहे. आता आपण बघूया की याचे नॉमेनक्लेचर जे आहे खूप महत्वाचं आहे की Tsunami ही इतर लाटांसारखीच आहे का, किंवा त्याला जी नावं दिल्या गेलेली आहेत ती नावं बरोबर आहे की चुकीची आहेत. तर आपल्याला लक्षात येईल Tsunami ला भूकंपीय सागरी लाट, सिस्मिक सी वेव्स असं सुद्धा म्हणतात. तिला भरतीच्या लाटीसारखं टायडल वेव्ह सुद्धा म्हटलं जातं, त्याला म्हटलं जातं टायडल वेव्ह सुद्धा म्हटलं जातं. तिला कधी कधी स्टॉर्म वेव्ह सारखं सुद्धा समजलं जातं. त्यामुळे tsunami may be called as a seismic sea waves or tidal waves or the storm waves. पण तिन्ही नावं काय आहेत? चुकीची आहेत. These are the misnomer. त्याची कारण समजून घेऊया, बरोबर आहे. बघा, भूकंप लहरी लाटा, tsunami, yes yes, tsunami may be created because of the earthquake under the water, under the sea, under the ocean. सागराच्या खाली जेव्हा सबडक्शन झोन मध्ये झटका येतो तेव्हा भूकंप होतो आणि भूकंपाच्या लहरीमुळे जबरदस्त मोठ्या प्रमाणात पाणी विस्थापित होऊन त्यामुळे Tsunami येते. Okay, it is one of the major reason. त्यामुळे ओके, बरोबर आहे, केवळ भूकंप, पण केवळ भूकंप हे कारण नाही. त्यामुळे असं त्याला नाव म्हणू शकतो का? No, it may be also a seismic oceanic wave, it may be, but it is not. हे सिस्मिक ओशनिक वेव्ह नाही, it's a special type of wave. Getting the point, right? ठीक आहे. मग हे एकच कारण नाही तर इतर कोणती कारण आहे? आपल्याला असं दिसेल लँडस्लाइड, भूस्खलन. बघा इथे दिसतंय, इथे कॉन्टिनेंटल स्लोप आहे आणि तो कॉन्टिनेंटल स्लोप फसकन सरकला तर कितीतरी टनेज जो आहे ती माती अशी भरकन सरकली, इथे डिस्काव झाला है ना, तिथे डिस्काव झाल्यामुळे वर ढकललं गेलं पाणी मोठ्या प्रमाणात आणि मग वेव्स तयार होऊन Tsunami झाली. ज्वालामुखी उद्रेक, क्रॅकॅटोआ ऐकला असेल, पूर्ण बेटच धूम गायब. आता तेवढा मोठा विस्फोट झाल्यावर त्याची तरंग किती भयानक येतील आणि त्यामुळे किती मोठ्या प्रमाणात पाणी विस्थापित होऊ शकतं, डिस्प्लेस होऊ शकतं आणि ते पाणी भरकन डिस्प्लेस होतं आणि त्याच्यामुळे सुद्धा होतो ज्वालामुखी उद्रेक. एखादा उल्कापिंड वरून पडला है ना आणि तो पडला पाण्यात तर कसं होईल है ना, बरोबर आहे, त्याच्यामुळेही होऊ शकतं, यस है ना. कधी कधी न्यूक्लिअर एक्सप्लोजन्स पण सागरात केले जातात, ते कितीतरी याचे हेवी पॉवरचे असतात, त्याच्यामुळे सुद्धा आपल्याला Tsunami झालेली दिसते. बरोबर आहे. Tsunami म्हणजे सिंपल आहे, काय आहे है ना, अचानकच एक मोठ्या प्रमाणात पाण्याचे विस्थापन, पूर्ण सागरात बऱ्याच लांबपर्यंत वाहत जात, इतकंच आहे. बरोबर आहे, राईट. मग त्याचं कारण भूकंप होऊ शकतं, भूस्खलन होऊ शकतं, ज्वालामुखी उद्रेक होऊ शकतं, उल्कापिंड होऊ शकतं आणि एक्सप्लोजन. हे कुठे? समुद्राच्या काठावर असतील किंवा समुद्राच्या आतमध्ये असतील. नाही तर तुम्ही म्हणाल इथं मधात, पृथ्वीच्या मधात कुठंतरी कॉन्टिनेंट झाला आणि त्यामुळे Tsunami असा येत नाही. नाही तर माहित होईल की बाबा दिल्लीजवळ भूकंप आला आणि म्हणून Tsunami आला, असा होईल का? नाही. खैर तसा जर झाला ना तर अख्खा खंडच गायब होऊन जाईल, किती मोठा झटका लागल. बरोबर आहे, राईट, ठीक आहे. दुसरं, भरतीच्या लाटा, tidal waves. No, the reason for tidal wave is totally different. That is a gravitational force of the cosmic body. बरोबर आहे. सूर्य आणि चंद्र यांच्या गुरुत्वीय बलामुळे ते होतं, आपल्याला माहित आहे, है ना, गुरुत्वीय बलामुळे. त्यामुळे हे काही Tsunami याच्यामुळे येत नाही. त्यामुळे याला Tsunami म्हणावं किंवा Tsunamiला टायडल वेव्ह म्हणावं चुकीचं आहे. तिसरं, स्टॉर्म वेव्ह. आपण बघतो चक्रीवादळ येतात आणि चक्रीवादळामुळे पाणी भर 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 आणि लाटा मोठा खवळून, बघा पावसाळ्यामध्ये कसा समुद्र खवळलेला असतो, है ना, बरोबर आहे ना, राईट. तर ते विंड वेव्हमुळे, विंड जनरेटेड आहे, ते केवळ पृष्ठभागावर असतं, पूर्ण पाणीच्या पाण्याचा लोंढा घेऊन नाही जात, केवळ पृष्ठभागावरच्या लाटा असतात. Getting the point, right. आणि त्याच्यामुळे वादळी लाटा सुद्धा म्हणता येणार नाही. म्हणजेच Tsunami काय म्हणूया, it's a special type of a wave. It is not a seismic sea waves, it is not a tidal wave and it is not a storm wave. Okay, चला ठीक आहे, हा कॉन्सेप्ट क्लिअर झाला. आता आपण त्याला थोडस त्याचे वैशिष्ट्य जे आहेत ते समजून घेऊया. पहिलं वैशिष्ट्य महत्वाचं बघा, आपल्याला काय दिसतंय, हे जे आहे हे चित्र काढलंय मी आणि खालचं चित्र काढलंय. पाण्याची वेव आहे, लाटा दाखवलेल्या आहेत इथे, इथे पण लाटा दाखव, इथे बघा चक्र दाखवलंय मी, गोल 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 गोल, छोटस आहे, छोट छोट, इतकी डेप्थ आहे बघा, इतकी डेप्थ आहे समुद्राची, हे समुद्र समजा, आणि इथे दिसते का, इथे नाही, म्हणजे इथलं चक्र मोठं आहे, इथलं छोटं आहे. इथली वेव पहा, इथे 10 मीटरच लिहिली आहे वेव, म्हणजे वेवलेंथ आहे ना, तरंग लांबी ही 10 मीटरच. इथली बघा तरंग लांबी किती आहे, 100 किलोमीटर. किती आहे, 100 किलोमीटर. आणि हे डेप्थ बघा, डेप्थ, पाणी कसं फिरते पूर्ण खोलपर्यंत.
पूर्ण खोलपर्यंत. म्हणजे पाण्याची खोली आणि तरंगलांबी बघाल तर जबरदस्त आहे, पण याची तरंगलांबी पाण्याच्या खोलीपेक्षा जास्त आहे. इथला हे पिटुकलं पिटुकलं आहे ना, अशा अशा चाललं डडक डडक डडक, हे तर हू असा, बरोबर आहे, राईट. मग अशा प्रकारची जी वेव्ह आहे जी 100 किलोमीटरची तरंगलांबी ठेवते आणि खूप खोलवर राहते, तर ती कशी बिहेव करते? तर शॅलो वॉटर वेव्ह सारखी. कशी? शॅलो वॉटर वेव्ह सारखी बिहेव करते. म्हणजे ज्याची तरंग लांबी अधिक आणि पाण्याची खोली मात्र कमी, पाण्याच्या खोलीपेक्षा त्याची तरंग लांबी अधिक. पाण्याची खोली ऑलरेडी खूपच खोल आहे, पण त्याच्यापेक्षा जास्त लांब त्याची तरंग लांबी आहे. 100 किलोमीटर म्हणजे मजाकची गोष्ट झाली, म्हणजे खाली 50-60 किलोमीटर आणि अशी 100, एवढं पाणी एकासोबत वाहत. इथं इटुकलं पिटुकलं 10 मीटरची आणि खाली 10 मीटर नाही धरायची, 10-15 मीटर केवढंसं पाणी वाहते. बघा दोघांमधला फरक लक्षात आला. So tsunami is a shallow water wave. It's behave like a shallow water wave. Shallow water wave काय आहे? ज्याची तरंगलांबी त्याच्या खोलीपेक्षा अधिक असते त्याला आपण शॅलो वॉटर वेव्ह म्हणतो. आता शॅलो वॉटर वेव्हची खासियत काय आहे, है ना? तर ती एनर्जी कन्झर्व करू शकते, कारण त्याची तरंगलांबी बरीच अधिक असते. त्याची तरंगलांबी कशी असते? बरीच अधिक असल्यामुळे ती एनर्जी कन्झर्व करते, एनर्जी कन्झर्व करते. ठीक आहे. पण पाणी जर इथलं बघितलं, आता Tsunamiचं जर बघितलं तर भ्रमणखोली खूप जास्त आहे, त्यामुळे मोठ्या प्रमाणात ते पाणी नेते आणि याची तरंग लांबी जास्त आहे, त्यामुळे ऊर्जेचं कन्झर्वेशन करतं, म्हणजे ऊर्जा वाचवते. तर ऊर्जा जी आहे ती कशासाठी लावते मग? हे पाण्याचा लोंढा दूरपर्यंत ढकलण्यासाठी, आणि म्हणूनच हजारो किलोमीटर पर्यंत Tsunami जाऊ शकते. लक्षात आलं का? ते एनर्जी कन्झर्व करत करत जाते. तो ऊर्जा प्रवाह जो आहे त्याला एनर्जी फ्लक्स म्हणतात, ते सातत्याने स्थिर राहतं, त्यामुळे लांब अंतर कापण्याची कॅपॅसिटी याच्यामध्ये आहे. बरोबर आहे. आता बघा याची स्पीड पण जबरदस्त, कारण की ऊर्जा भरपूर आहे, त्यामुळे स्पीड. तर खुल्या समुद्रामध्ये जेव्हा एक अंदाजे पकडा की किनारपट्टीपासून एक 5,000 मीटर म्हणजे 5-6 किलोमीटर पर्यंत, 5-6 किलोमीटर पर्यंत त्याची गती किती असेल? 800 ते 900 किलोमीटर पर आवर. काय रफ्तारने जात असेल, भर्र भर्र भर्र. त्याच्यानंतर जेव्हा अर्ध्या किलोमीटरच्या जवळपास येते तेव्हा 250 किलोमीटर पर आवर. जेव्हा ते बिलकुल 100 मीटरच्या जवळपास येते तेव्हा 100 किलोमीटर पर आवर. आणि जेव्हा ती टायडल बोर मध्ये येते, अशी लाट टाकते, तेव्हा ती 40 किलोमीटर पर आवर असा पाणी फेकल्या कसा वाटत असन, बरोबर आहे, राईट. किनारपट्टी जवळ तर तो काय होतो, टायडल बोर तयार होतो. आता येते कशी ती, येते कशी? तेही नेहमी शृंखलेमध्येच येते.
एकाच्या नंतर एक, एकाच्या नंतर एक, आणि मग पहिल्यांदा पूर, दुसऱ्यांदा पूर, तर विचारू नका. लक्षात आलं? So this is the characteristics. What is the special characteristics of the tsunami? It's a shallow water wave like a wave, त्याच्यासारखी आहे. आलं की नाही लक्षात? त्यामुळे ती बरीचशी एनर्जी बऱ्याच लांबपर्यंत नेऊ शकते. आता जर हे बघितलं आपण तर जेव्हा किनारपट्टी, कारण की सर्वात जास्त आपल्याला विध्वंस कुठे दिसतो? किनारपट्टीवर. समुद्रावर याचं काही टेन्शन नाही. Tsunami आली ना समुद्रात मधात असं असं आपण झुलू बस, बाकी काहीच नाही. हे असं वर गेलं, अबे किती वर आलो, हा, खाली आला है ना, म्हणजे किती दिसन की बा असा वर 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 चाललाय आणि मग अर्ध्या तासानं तो खाली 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 येईल है ना, फुरसदीनं वर घसरमपट्टीवर घसरत जाईल. आता इथे जे आहे आपलं, ज्याला आपण म्हणतो किनारपट्टी, जिथे सर्वात जास्त विध्वंस करतं ते महत्वाचं आहे. तर जेव्हा किनारपट्टीवर येते त्या वेळेला ती कशी होते? अशी. हे बघा, दिसते तुम्हाला, अशी होते है ना, ओव्हरटर्न होऊन जाते. कशी ते ओव्हरटर्न होऊन जाते. त्याला काय म्हणतो आपण? शॉलिंग. त्याला काय म्हणतो? शॉलिंग. काय होते असे याच्यात महत्वाचं एक खूप सुंदर आहे, लक्षात घ्या की जेव्हा ती किनारपट्टी जवळ येते तेव्हा यातली खोली कमी होते, ही डेप्थ कमी होते आणि डेप्थ कमी झाल्यामुळे घर्षण होतं आणि घर्षण झाल्यामुळे याची तरंग लांबी अरुंद होत जाते. पण तरंग लांबी जर अरुंद होत असेल तर पाणी असं वर येईल, म्हणजे हे अशी तरंग लांबी आहे तर मग तरंग लांबी छोटी होईल तर पाणी असं वर येईल ना, बरोबर आहे. पाणी वर येतं आणि पाणी अशी मोठी उसंडी मारतं, जे उसंडी मारण्याचं काम करतं त्याला काय म्हणतो? शॉलिंग. ओव्हरटर्न होतं त्याला काय म्हणतो आपण? शॉलिंग म्हणतो. बघा उंची किती राहू शकते लाटांची. 1958 ला लिथुया बे जो आहे अलास्का मधला, तिथली जे वेव होती त्याची लाट 1700 फूट उंच होती. किती? 1700 फूट उंच. म्हणजे इन ॲव्हरेज 10, 20, 30 मीटर तर उंच अशी राहूनच जाते. किती खतरनाक आहे. 4-5 मजली घर, साप, बरोबर आहे. त्याला काय म्हणतो आपण? शॉलिंग. आता दुसरं खास गोष्ट काय आहे की जर सपोज टू बी आता ही जी वेव आहे, हे बघा ही वेव आहे, है ना, ही वेव आहे, ह्या वेवला याला काय म्हणतो? थोरो, है ना, म्हणजे द्रोणी आहे आणि हा वरचा भाग आहे, है ना, अप्पर भाग. जर ही द्रोणी आली खाली, पहिल्यांदा किनारपट्टीवर जर द्रोणी खाली आली म्हणजे थ्रो खाली आली है ना? तर आपल्याला काय दिसतंय, असं पाणी किनारपट्टीवर खूप दूरपर्यंत काढलं जातं. असं वाटतं किनारपट्टी पूर्ण कोरडी कशी झाली बाबा, दूरपर्यंत कोरडी होते. म्हणजे रेग्युलर जे हे आहे सी लाईन है ना, वॉटर लाईन जी आहे समुद्राची, त्याच्यापेक्षा कितीतरी खाली किनारपट्टीशी कोरडी अचानकच होते. आपण म्हणतो हे चाललं कुठं पाणी, आणि मग जे भरकन लाट येते हे बघा, असं त्या किनारपट्टी जी कोरडी होऊन जाते, जेवढा भाग कोरडा होतो त्याला काय म्हणतो आपण, खाली किनारपट्टी म्हणजे ड्रॉडाऊन. आणि जेवढी खाली होते तेवढ्या दूरपर्यंत लाटा फेकल्या जातात. मग त्याच्यानंतर होतं इनुंडेशन. त्याच्यानंतर काय होतं, असं पाणी फेकल्या जातं आणि होतं इनुंडेशन, जल प्रलय होतो, म्हणजे पूर्णच्या पूर्ण तिथल्या वस्त्या ज्या आहेत त्या पाण्यात बुडून जातात. आता खास गोष्ट लक्षात घ्या, जेव्हा त्या पाण्यात बुडतात, अशी किनारपट्टी जर असेल आणि असं पाणी असं ओसांडलं, हे ओसांडलेलं पाणी काय तिथं रे नाही, हे वापस रिटर्न. आणि रिटर्न जाताना काय होतात, असे मोठा अत्यंत फास्ट, खूप जास्त शक्तीचे असे उलटे प्रवाह, उलटे प्रवाह समुद्राच्या दिशेनं जाणारे प्रवाह निर्माण होतात. त्याला आपण काय म्हणतो, रिप करंट. त्याला काय म्हणतो आपण, रिप करंट. जबरदस्त. आणि सगळं काही घरावर जे असतील त्यातले पोट्टे पाट्टे सगळे समुद्रात दूरवर, कित्येक लोक लापता, लक्षातच येत नाही कुठं गेले. रिप करंट डेंजर काम आहे. आता मग एक लाट आली, एक लाट आली, एक लाट आली, गेलं रे बाबा, पूर ओसरला, कुठली दुसरी लाट. बघा शृंखला आहे, किमान 9 ते 10, किमान 9 ते 10 लाटा येतात. किती खतरनाक काम आहे. आणि लाटांची पहिली लाट आल्यावर दुसरी लाट एक तर येईल तर 5 मिनिटात येईल, नाही तर 90 मिनिटात येईल. तर म्हणजे त्याची तरंग लांबी जशी असेल त्याच्यानुसार त्याचं काय वारंवारता, वेव्ह पिरियड आपल्याला बदलताना दिसतो. अधिक तरंग लांबी अधिक वेव्ह पिरियड, म्हणजे जास्तीत जास्त पूर आणू शकतो. बरोबर आहे, राईट? तर अशा प्रकारे आपल्याला Tsunami दिसून येते. So these are the characteristics, some of the characteristics of the tsunami. ते लक्षात ठेवा, परीक्षेमध्ये असेच विचारतात, छोटे छोटे छोटे, आणि मग आपलं बाउन्स होऊन जाते. लक्षात आलं ना? क्लिअर झाला कॉन्सेप्ट? अभ्यास करताच मग ऑल the best.